काय आणायली का?
काय नाही हो, हे धोंडी आले आता चूर करते, खिचडी करते जरशी.
का आला?
खिचडीला आणली तर हे चूर करा म्हणलं.
खिचडी लागा
पोळा येतो पुन्हा नुसते इथे खाली
बस झाली की आता.
एक कमी पडायला त्याच्यानं आणलं. चूर करते आता इथे, चूर करायला इथं डेकळायची खिचडी करते आता जरशी. सरपण आणले पुन्हा इथं. हे बघा, जय भीम, नमो बुद्धाय. भावाना बहिण, कसे आहे तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. मी आता आज खिचडीचा बेत केला, म्हणलं चल माझ्या रानामध्ये खाऊ दे खिचडी तरी करू. हे पाहिजे पनीमध्ये जरसे तांदूळ आणले तर टमाटे आणले तर, आणि याच्यामध्ये काय नाही बघा, हा याच्यात खिचडी मसाला नाही बघा, खिचडी मसाला आणला बाजारामधून आणलाय मी. हे दोन टमाटे आणले तर हळद आणली, हे बघा याच्यात टोपल्यामध्ये गेला लसूण कांदा. चला म्हणलं इटी आणली, ते कुटायचं नाही आणि जाऊ द्या म्हणलं, नाही तर नाही कुटायचं. मुंग्या लागल्या होत्या का माय कोठं या मुंग्या काय पिछा सोडणार तर माणसाचा. बुडा का काटा काटे बुडी का बिलाचे कारे बुडी होते ना, आजही बुडी होते का. हे बघा भावानं बहीण, हे बघा भैया, कांदा घेतला कापून, मिरच्या घेतल्या, त्याच्यात बिर्याणी मसाला आहे आणि अद्रक कापूनच वाढी, आणि हे लसूण हे कापलेलाच आहे, ते कुटायचं उकळी आणायचं मला ध्यानच नाही. आणि टोपल्यामध्ये तांदूळ घ्यावे त्याच्यामध्ये तेल आणलं, तेल टाकी तिकडे चुले आमची जरा लहानच झाली. कांदा कांदा हे अद्रक हे लसूण सगळं टाकायला एकदा. तर हे तांदूळ तर धुवून घेते.
बंद करा, बंद. सुरू आहे. काढून टमाटर टाकले आणि बिर्याणी मसाला टाकला, आता त्याच्यामध्ये टाकून दिला मी. तर भाजत भाजत आले जरा. वारे सुटले मग भलतेच. म्हणाले चालू करा माणसं. हे पहा, मी तांदूळ धुवून घेतले तर आणि पहा भाजले मस्तपैकी, छान दिसायले. आता याच्यामध्ये मी तांदूळ टाकते. त्याच्यामध्ये मी आलू बी टाकला एक कापून, नादर लागते म्हणलं. पकड नाही काय नाही ग, माझ्या धराय धरू का कागदाने बोळत नाही, जाऊ दे बोळत नाही. आणि हे शिजायला ठेवून देते आता जरासं दहा वीस मिनटं. आणि होईल आणि खा वाटायचं. हे बघा भावानं बहिण, आता मस्तपैकी आपली खिचडी हलवून तुम्हाला दाखवत करतो. आता काय दहा एक पंधरा मिनटाला हे शिजायला ठेवून देतो आपण. हे बघा भावानं बहिण, आपली खिचडी बघा तयार आहे. जरासं उकडायला ठेवते बघा, थोडा थोडा कुठं कुठं कच्चा राहिलाय. आता दोन मिनटं काय करते उकडी ती मी आता. हे बघा भावानं बहिण, मी आता चुलीहून नाही का उतरली खिचडी मस्तपैकी, लई छान वास आलाय. मी तर आता मालकाला देते बघ गरम गरम खायला. मी तोंडाला पाणी सुटले, तुमच्या बी सुटले का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आणि याच्यामध्ये आता कांदा आणि हे बघा आंब्याचा तोड आहे आंबा. कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण या खायला. घ्या हो माय, खा आता तुम्ही गरम गरम.